शुंगवंशाचा पराक्रमी, बुद्धिमान आणि कलाप्रेमी राजा अग्निमित्र विदिशा नगरीवर राज्य करत होता. राजदरबार वैभवशाली होता, पण राजा अग्निमित्राच्या हृदयात एक रिकामी जागा होती. एक अशांत इच्छा, एक अनाम प्रेमाची ओढ. एके दिवशी त्याच्या प्रमुख राणी धारिणीने आपल्या दासींचा चित्रमय अल्बम त्याला दाखवला. त्यातली एक मूर्तीसारखी सुंदर मुलगी त्याच्या नजरेस पडली. ती होती मालविका. तिच्या चित्राने अग्निमित्राच्या अंतःकरणात काहीतरी हलवलं. तिच्या डोळ्यांमागे एक गूढ कथा लपलेली होती आणि त्याच क्षणी राजा तिच्या प्रेमात पडला. मालविका राणी धारिणीच्या दासींपैकी एक, परंतु ती केवळ एक दासी नव्हती. तिच्या सौंदर्यात एक राजकन्येची तेजस्विता होती. तिच्या नृत्यात एक अशी मोहकता होती जी दरबारी कलावंतांनाही लज्जित करेल. पण तिचं अस्तित्व राणी धारिणीसाठी धोका वाटत होतं. तिला भीती वाटत होती की मालविकाच्या सौंदर्याने तिचं स्थान गमावलं जाईल. राजा अग्निमित्राने एक शक्कल लढवली. दरबारात नृत्यस्पर्धा आयोजित केली गेली, जिथे मालविका सहभागी झाली. ती रंगभूमीवर आली आणि तिच्या नृत्यातून झरझर वाहणाऱ्या भावना, प्रेम आणि वेदनेने उपस्थितांचे मन जिंकले. राजा तर पूर्णपणे वेडावून गेला. राजा तिच्याशी गुपचूप भेटण्याचे मार्ग शोधू लागला. त्याला साथ दिली त्याचा विश्वासू मंत्री आणि विनोदप्रिय मित्र गौतमने. अनेक खटपटी करून त्यांनी मालविकाशी गुप्त भेटी ठरवल्या. दोघेही एकमेकांच्या प्रेमात बुडाले होते. राणी धारिणीला हा सगळा प्रकार समजला आणि तिने मालविकाला बंदिवासात टाकलं. राजाकडून प्रिय व्यक्तीला हरवण्याचं दुःख असह्य झालं, पण राजकारण आणि नातेसंबंध यात तो काही करू शकत नव्हता. मालविका काही साधी दासी नव्हती. ती होती विदर्भ राज्याची हरवलेली राजकन्या, जीचं बालपणी अपहरण झालं होतं आणि अज्ञातपणे धारिणीच्या सेवेत आली होती. तिची ओळख ती स्वतःच विसरली होती, पण काही जुनी निशाणी आणि एक वयोवृद्ध सेवकाच्या दाखल्याने तिची खरी ओळख स्पष्ट झाली. हा खुलासा झाल्यानंतर सगळ्याच भावनांना एक नवा आयाम मिळाला. राणी धारिणीने मालविकाला स्वीकारले, कारण ती आता केवळ प्रेयसी नव्हती, तर एका योग्य वंशाची कन्या होती. राजा अग्निमित्र आणि मालविका यांचे प्रेम अखेर सन्मानाने विवाहात परावर्तित झाले. हा विवाह केवळ दोन हृदयांचा नव्हता, तर दोन राजवंशांचा, दोन जीवांच्या वेदनांचा आणि दोन आत्म्यांच्या संयोगाचा उत्सव होता.